भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांनी Uddhav Thackeray फोन केला ही बातमी कपोलकल्पित असल्याचं Sudhir Mungantiwar यांनी सांगितलंय. युती व्हावी ही आमची जाहीर भूमिका आहे असंही Sudhir Mungantiwar यांनी म्हटलंय.
मला असं वाटतं की अजूनही जगात असं तंत्रज्ञान विकसित झालं नाही की एका नेत्याने दुसऱ्या नेत्याला फोन केल्यानंतर कोण्या पत्रकारांनी ते टॅप करावे आणि माहिती घ्यावी. अमित शाह साहेब किंवा उद्धव साहेब जेव्हा फोनवर बोलतील, हे दोन एवढे मोठे नेते आहे की अशी गोष्ट कधीतरी बाहेर सांगतील का या स्तरावरचे नेते? आता या सर्व कपोकल्पित बातम्या असतात. आता एक गोष्ट खरी आहे, फोन करण्याची काय आवश्यकता आहे? जेव्हा भारतीय जनता पार्टीने स्पष्टपणे अमित भाईंनी सहा एप्रिलच्या सभेत स्पष्ट भूमिका मांडली की एनडीएचं सरकार आलं पाहिजे, एनडीए कायम राहिली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं जाहीरपणे की शिवसेनेसोबत आम्हाला युती करायची आहे. आमच्यापैकी अनेकांनी सांगितलं युती करायची आहे. तर आता फोनवर सांगायची काय आवश्यकता? फोनवर तर आम्ही रोजच सांगतो, एकमेकाशी बोलतो. मला असं वाटतं की उद्धव साहेब हे परिपक्व राजकारणी आहे. असा कधी फॉर्म्युला कोणी सांगेल का बदलत्या परिस्थितीमध्ये की तुम्ही पंच्याण्णव मध्ये ज्या जागा वाटप झाल्या होत्या तशा जागा वाटप करा. शेवटी युती दोन गोष्टीसाठी होते. युती होते की आपल्या पक्षाच्या विचारामध्ये समानता आहे आणि युती यासाठी होते की जास्तीत जास्त जागा कोणी लढवायच्या हा महत्वाचा नसतं, तर जास्तीत जास्त जागा जिंकत आपण या राज्यामध्ये जनतेच्या हिताचं सरकार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारावर चालणारं सरकार राज्यात आणायचं म्हणून सत्ता हवी आहे.